वस्तूंकडं सर्वच लोकप्रतिनिधींचं आजपर्यंत अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं होतं, पण आमदार संजय मामा शिंदे यांनी या प्रत्येक बाबींकडं खरं तर कर्तव्यानं लक्ष दिलं, संवर्धन केलं आणि खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाचा विकास त्यांनी आपल्या माध्यमातून घडवून आणला. मोठ्या प्रमाणावर आर्थिक निधीची तरतूद त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून केली. करमाळा शहरातील प्रशासकीय इमारती असतील ज्या मोडकळीस आलेल्या होत्या, यासाठी तब्बल 34.68 कोटींचा निधी, सहाय्यक निबंधक कार्यालयासाठी 2 कोटींचा निधी, किल्ला संवर्धनासाठी 2 कोटींचा निधी, कमला भवानी मंदिर विकासासाठी 4 कोटींचा निधी, ग्रामीण भागातल्या चिखलठाण ज्यामध्ये संगोबा, अवाटी, शेटफळ या तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी 5 कोटींचा निधी आमदार संजय मामा शिंदे यांनी अतिशय कसोशीनं आणि अतिशय ताकदीनं खेचून आणला. या नव्यानं कमला भवानी मंदिर विकासासाठी सुद्धा 5 कोटींचा निधी, रस्ते विकासाच्या आराखड्यासाठी तब्बल 72 कोटींचा निधी, करमाळा शहर उजनी धरणावरून नवीन पाईपलाईन आणण्यासाठी तब्बल 87 कोटींचा निधी आमदार संजय मामा शिंदे यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये खरं तर खेचून आणला. आणि ही सर्व कामं पूर्ण झाल्यानंतर करमाळा शहराचा
या निमित्तानं उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते सन्माननीय हर्षल बागल आपलं या ठिकाणी आगमन होतंय, आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर अंबाड विकास सेवा सोसायटीचे चेअरमन सन्माननीय शिवाजी भाऊ गाडे.